नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. चला त्याचं साहित्य बघू आपण. तर इथे आपण हे कारली घेतलेत. हे बघा, ही छोटी छोटी कारली आहेत. ही मी सहा कारली घेतलेत. इथं पाच पाच मिरच्या घेतलेत, चार कांदे, दोन टमाटर आणि हे खोबरं घेतले. आपल्याला या खोबऱ्यामध्ये ह्या कारली बनवायची आहेत. मी सुकं खोबरं घेतले असं खाऊन, ज्याला आवडत नसेल ना ते पण ही भाजी खातील. तर हे बघा, ही कारली आहेत ना, या प्रकारे आपल्याला ही साल ठेवायची नाही, आपल्याला साल काढून टाकायचे. भाजी अजिबात कडू लागत नाही. तुम्ही एकदा करून बघा ह्या प्रकारे. जे नाही खाणारी ते पण भाजी ही खातील. माझ्या मुलांना तर कारले आवडतच नाही, पण ह्या अशा प्रकारे जर भाजी करून त्यांना दिली ना तर ते खातात. हे अशी काढून घ्यायची सालं त्याची, अशी काढून घ्यायची आणि नंतरला आपल्या लेपमध्ये असे कट करून घ्यायचं. तर वेगवेगळ्या प्रकारची कारली करून घेतात. ही बी आहे ना ती काढून टाकायची. जर जून बी असली ना तर काढून टाकायची, कवळी बी असली तर ठेवायची. तर ह्या कवळ्याच आहेत बिया, त्या मी ठेवून दिल्यात. अशा प्रकारे ही कारली सो ही साल काढून घ्यायची. तर हे बघा, ह्या अशा प्रकारे मी कारली कापून घेतले. आता आपल्याला ह्याला मीठ मीठ लावून ठेवायचं आहे. त्याला पाणी सुटेपर्यंत हे असंच ठेवायचं आपल्याला. असं कुस्करून घ्यायचं आणि ह्या मिठामध्ये त्याला नरम करून घ्यायचं आणि पाच मिनिटं आपल्याला हे मीठ लावून असंच ठेवायचं आहे, त्याचं पाणी निघेपर्यंत. तर हे आपलं कारलं बघा मिठामध्ये चांगलं असं मुरलं. हे बघा पाणी सुटतंय. आता काय करायचं आपल्याला, हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे सगळं पाणी हिरवं निघतंय ना ते काढून टाकायचं आहे. हे बघा, आता मी हे धुवून घेते आणि गॅस पेटवते आणि भाजी करायला सुरुवात करू. तर हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतले ती आता कारली. आता गॅस पेटवते. कडे ठेवले गॅसवर, तेल टाकून घेते मी. अडीच चमचे तेल टाकले, त्यातून पण थोडं काढले, म्हणजे सव्वा दोन चमचे मी तेल टाकले त्याच्यामध्ये. तर तेल गरम झालं का थोडे आपल्या जिरा मोहरी टाकायचे.
अर्धा चमचा जिरं टाकले, मोहरी टाकले मी. मोहरी जरा तडतडून द्यायची. ह्याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले कुठले वापरायचे नाहीत, फक्त कांदा, मिरची, टमाटा ह्याच्यामध्येच करायचे आणि खोबरं. तुम्ही जर केलीच जर कधी ही भाजी तर ओल्या नारळाचं खोबरं घ्या, मी सुक्या नारळाचं घेतलेलं आहे. आता आपल्याला हा कांदा टाकायचा त्याच्यामध्ये, मिरची पण टाकून घेते. मी कढीपत्ता घेतला आहे तो पण टाकला आहे मी आतमध्ये. तर कांदा थोडा आपल्याला गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडा हिंग टाकून घेते आणि मीठ आपल्याला थोडं थोडंच टाकायचं, कारण आपण त्या कारल्याला मीठ लावलेलं ना, नाहीतर भाजी आपली खारट होईल. तर कांदा कांदा लवकरच आपला परतून होईल मीठ टाकलेलं मुलं. आता इथे बघा आपल्या कांद्याचा कलर जरा थोडा चेंज झालेला आहे. आता आपण टमाटर टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर कांदा पण आपल्याला थोडा नरम करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. टमाटर हे टमाटर बरं असं नरम झालं पाहिजे ह्याच्यामध्ये. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक लाईक जरूर करा. टमाटर पण झालंय आपलं. आता ही कारली घेतलेली आहेत ना, ते असे आपल्याला पिळून घ्यायचे आहेत, ते पण टाकून घ्यायचे आतमध्ये याचे. तर हे बघा ही कारली याच्यामध्ये टाकून घेतले, ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहेत. आणि आता आपल्याला हळद टाकून घ्यायची.
आता हे कारले आपल्याला याच्यामध्ये बारीक गॅस करून शिजून द्यायचे आणि नंतरला मग आपल्याला ते खोबरं ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. गॅस बारीक केलाय, झाकण ठेवते. तर बघूया आपली भाजी कितपर्यंत शिजले. हे बघा आपलं कारलं शिजलं याच्यामध्ये. इथं आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त तेलामध्ये घेतले परतून. हे आता जे खोबरं घेतले ना ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ही भाजी खोबऱ्यामध्येच करतात म्हणून खोबरं जरा जास्त वापर केलाय मी. तुम्हाला खोबऱ्याची एक वाटी घेतली मी. तुम्हाला जर कमी वापर करायचा असला तर कमी वापर करू शकता. हे बघा आता ही भाजी जर खाल्ली ना कुणी तर समजणार पण नाही कारल्याची भाजी, अशी ही भाजी होते आणि कडू होत नाही अजिबात. आता परत आपल्याला ही दोन तीन मिनिटं अशी झाकून ठेवायचे, ते खोबरं सगळं त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे. तर ही बघा आपली भाजी तयार झालेली आहे कारल्याची. हे मी आता गॅस बंद करते. तर आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा ती कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह.